सध्या रोहित पवारांचा आज रक्षाबंधनचा कार्यक्रम होता आणि त्यात बऱ्यापैकी महिला गेल्या होत्या, तुम्ही पण गेला होता.
हा, गेलो.
एकंदरीत काय परिस्थिती तुम्हाला काय मिळालं तिथं?
छत्री भेटली आम्हाला, छत्री भेटली. आम्ही काय त्याला मत करू शकत नाही. आम्ही मोदीला मत करणार. आम्हाला फक्त छत्री भेटली. 4 किलोमीटर चालत आलेलो आहे आम्ही.
हा हा हा
काय कार्यक्रम झाला, लय मोठ्या महिला गेल्या. छत्रीच्यावर काय भेटले नाही आम्हाला.
बर, साड्या मिळणार होत्या असं?
हा, नाही नाही, साडी भेटली नाही, काय नाही भेटली.
आम्ही चलत आलोच पुन्हा.
चलतच?
हा, छत्री.
आणि गाड्या केल्या त्यांनी जाण्यासाठी?
गाड्या केल्या, पदरच्या पॅटर्न काय गेलेत, काय असे कुणी दिले नाही पैसे. त्यांचीच पदरच्या पॅटर्न गेले.
बरोबर. तुम्हाला एक छत्री आणि जेवणा डबा दिला ना?
नाही नाही, जेवणा डबा नाही.
जेवण केलं का नाही ते तुम्ही?
नाही केलं.
काहीच नाही.
जेवण नाही, काय नाही. आम्ही काय मदत करू शकत नाही त्याला. त्यांचा आणि आमचा काय संपर्क आहे? ते काय म्हणले, ते आम्हाला तुम्हाला गिफ्ट देऊ, तुम्ही आम्हाला मत करा असं म्हणले ते.
हा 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 तिथं मोठा कार्यक्रम होता, काय काय झालं तिथं कार्यक्रमात?
आम्ही त्याला मत लय बाया, लय महिला आलत्या कार्यक्रमात. लय महिला होत्या.
काय
निकच सभा सांगितली त्यांनी, कुणाचं काय म्हणले ते, कुणाचा बलात्कार झाला, कुणाला काय झालं, ते फक्त सभा सांगितली, गाणी म्हणले तिथं.
हा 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 राख्या बांधल्या का नाही तुम्ही?
बाकीच काय कुणाला दिले? आम्ही नाही बांधल्या.
मग कोणी बांधल्या?
राख्या बांधल्या बाकीच्या, दुसऱ्या बाकीच्या बायाने बांधल्या, आम्ही नाही बांधल्या राख्या.
हा हा पण साड्या देणार होते म्हणले होते काहीतरी.
राख्या कुणी सुद्धा बायाने बांधल्या. नाही दिल्या साड्या आम्हाला.
काहीच नाही?
काहीच नाही.
काय काय दिलंय तुम्हाला, दाखवा बरं.
हे पेपर दिला, ही वाचवायला त्याच्या आईच्या रुपीत घालायला.
हा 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 हा
एवढा पेपर दिला, ही छत्री दिली.
एवढं ते.
चार गुण चार चलत आलो.
रोहित पवार दादांच्या कार्यक्रमाला मी तिथं गेल्यावर पाण्याच्या साध्या बाटलीवर गेल्यावर तिथं माझ्या हातातलं पाकिट हिसकून मोबाईल सकट नेलं. मग तिथून आम्ही आख्या लोकांना, पोलीस लोकांना याला मी चौकशी केली, ते म्हणले नाही पाहिजे. मग तिथून आम्ही आज 5 किलोमीटर तरी आलो, फक्त एवढी छत्री आमच्या हातात.
एकच छत्री एवढी?
एकच छत्री.
बाकी काही नाही?
एकच छत्री. रोहित दादा, एकच छत्री म्हणा, एकच वादा.
याला व्हॉट्सअपला पाठवा याला, त्याला मत करू शकत नाही आम्ही.
हा, अजिबात.
आणि आमचा जिंदाबाद मोदी.
आणि लय चेंगरा चिंगरी झाली तिथं ताई, लय चेंगरा चिंगरी झाली महिलांची म्हणतात.
चिंगरी झाली, एकदम वाईट परिस्थिती झाली, लय वाईट परिस्थिती.
हा ना?
एवढी वाईट परिस्थिती झाली, बायांच्या अंगावर हा बाया पडत होत्या.
अरे बापरे, भयानक. आणि बोलवलं होतं, कार्यक्रम लय मोठा घेणार होता.
कशाचा कार्यक्रम, गाडी नाही, काय नाही.
आज माझं 10 हजाराचं नुकसान झालं तिथं गेल्यावर.
हा ना?
मग.
बरोबर.
काय निसता मोठेपणा धावतो त्यो, लोकांची टीका खात असतो निसता.
हा, काम काय नाही?
काम काहीच नाही. बायाला दिला असेल जेवणाचा डबा, बरं आम्हाला कोणाला आम्ही जेवलो नाही,
आम्ही डायरेक्ट मी पहिल्यापासूनच मोदीचं हे पॅनल आहे.
मग दादांकडे कशाला गेलता तुम्ही?
दादांकडे काय आलं म्हणून बघायला गेलो होतो आम्ही.
पण काहीच नाही.
नवीन काय आणलं होतं म्हणून बघायला गेलो.
हा, पण काहीच नाही.
पण तिथं काहीच नाही, नुसतीच छत्री. माणसाची जेवणाची सोय नाही, माणसांची येण्याची सोय नाही.
हा, अवघड झालं.
मोबाईल गेला, 2000 रुपये ते गेले, मोबाईल गेला, आधार कार्ड गेले.
माझा 10 हजाराचा मोबाईल तिथं हरवला गेला, पाकिटच माझ्या हातात नाही.
पण ती कुपन देऊन छत्री देत होते, काहीतरी असं आहे का? हा.
कुपन होतं, पिवळं कार्ड होतं.
हा, कुपन.
थांबा ना, हे कुपन दिल्यावर ते कुपनावाले लोक आम्हाला ढकलून लावायचे, "ए, ए, तुम्हाला ह्या वस्तू का नाही त्या?" कुपन देऊन आम्हाला का वस्तू का देणार
हा? तुम्हाला काय दिलं? हा?
काहीच नाही आम्हाला, हे दुसऱ्याच्या पिशवी.
दुसऱ्याच्याच आहेत का?
हे आम्हाला कुपन असून पण ह्याच्यावर ढकलून दिलं. ह्या कुपनावर आम्हाला ढकलल्यावर माझी 10,000ची नुकसान झाली.
हाय, त्यांनी कुपन दिलत का तुम्हाला? आणि ते कुपन नसल्यावर?
नाही, नाही देणार मला तुम्हाला मी.
ती देणार नाही म्हणला?
नाही देणार.
बापरे, म्हणजे भयानक झालं. तुम्हाला काय?
ज्याने आम्हाला 3000 पाठवले
तुम्हाला?
ज्याने आम्हाला 1500 रुपये पाठवले, ज्याने आम्हाला 1500 रुपये पाठवले, त्यांना आम्ही मतदान करणार.
बस बस, बाकी काय नाही.
बाकीचं काय घेणं नाही. आम्ही बघण्यासाठी आलतो काय चाललं काय नाही.
हा, तुम्हाला वाटलं खरंच देतात का नाही, पण काहीच नाही.
ज्याने 1500 आम्हाला पाठवले ना, माझ्या भावासारखा आहे ते बिचारा, त्याने पाठवले, त्यालाच पण आम्ही मतदान करणार.
त्याला.
दादा, इकडे फिर. मी शेवटपर्यंत मोदीचा पेनल आहे.
मोदीच.
मोदीचा, मी मोदीलाच मानते देवासारखं. मला बाकी.